मिरजेतील चर्चजवळ सलून दुकानात अज्ञातांकडून गोळीबार, दुकानाची तोडफोड, पोलीस घटनास्थळी दाखल. उपसंपादक महेश पवार. मिरज शहरातील चर्चजवळ सलून दुकानात गोळीबार करून सलून दुकानाची अज्ञातांकडून तोडफोड झाली आहे. वडर गल्ली परिसरात जुन्या वादातून आज गोळीबाराची घटना घडली आहे. दोन गटामधील जुन्या वैरातून ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं वृत्त आहे. घटनेची माहिती मिळताच सांगली एलसीबीचे पी आय सतीश शिंदे आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पी आय किरण रासकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसरात बंदोबस्त वाढवून तपास सुरू केलाय. या गोळीबारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तणावाचं व भीतीचं वातावरण निर्माण झालं असून परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.